नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर काल आपण बियाणं वगैरे तोडलं आणि आज बियाणं वगैरे आथरलंय बघा. हे तिकडं आपला भाऊ तोडितोय, म्हणजे खांडीतोय. आमच्या इकडे खांडीते म्हणतात त्याला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे काय करायचं आपण लगे आता खांडायला सुरुवात करणार आहे. बंगाट म्हणजे 140च्या पिढणी डायरेक्ट. आणि तिकडे खांडायला सुरू आहे बघा. आज मोबाईलमध्ये स्पष्टच दिसेना, कॅमेराला काहीतरी प्रॉब्लेम झाला राव, हे बघायला लागून पाहिला. तर चला एवढं खांडून घेऊ पटापटा. आणि तुम्हाला सांगतो की आपलं 2 एकर एक वाटणी कंप्लीट झाली. ही वाटणी कंप्लीट केली एवढी अर्धा एकर वाटणी ही, एवढी अर्धा एकर वाटणी, हा अर्धा एकरच आहे, अर्धा एकरपेक्षा थोडं जास्त आहे, पण अर्धा एकर वाटणी ही. आणि वरची 1 एकरचं आहे ती डायरेक्ट तेवढं. आणि हे आता याच्यात मेन वगैरे आथरलं आहे आपण, ह्या अशा पद्धतीने आथरत होतो बघा आपण. तिकडे आपला भाऊ ते खांडीतोय, इकडे आपला एक भाऊ बसला इथं झाडाखाली, त्यांनी खांडीलंय. आता इकडं आपण खांडू डायरेक्ट रपारपाच. आणि लगेच तुम्हाला सांगतो संध्याकाळी किंवा उद्या लगेच दाबून टाकायचं, कारण हे खाणं आणि डबल हे आथरणं काय सोपं नाही. कारण सकाळी तुम्हाला सांगतो काल आपण काही बेणं तोडलं आणि आज पण आपण सकाळी आलो बेणं वगैरे तोडलं आणि डबल तुम्हाला सांगतो आपण आथरलं वगैरे आता. आणि इकडे आपला भाऊ तोडितोय म्हणजे खांडितोय. आणि तुम्हाला सांगतो हे लय मोकार विषय. चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रांनो आपण अर्ध्यात खांडीत आलो होतो, तर आपला भाऊ खांडीतोय. जमतंय का खांडायला व्यवस्थित? जमतंय बघा खांडायला, कारण याच्यात ढेकळं वगैरे त्याच्यामुळे विचारलं त्याला जमतंय का, मला जमाना म्हणून विचारलं मी त्याला.
किती केलं तरी मोठ्या माणसाचं काय असतं म्हणजे मोठ्या माणसाला आदर्श असतो.
अहो आदर्श असतो.
मी त्याला सांगतो असंच करतो करतो, त्याला एकदम ओके जमलं, त्या मानाने केलं तर जमलं नाही, कारण हे मोठं ते मोठं असतं
बघा. ऐका ऐका, त्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही सबस्क्राईब करा. चला एवढं खांडून घेऊ, हे नाही खांडले घरचे आपल्या बुटाने छान. चला तर मित्रांनो आता खांडून वगैरे झालंय आणि आता आपण चाललो टार्झन घेऊन, म्हणजे आपली सायकल घेऊन चाललो होतो आपण घरी. तुम्ही म्हणत असताना ढकलून कमून चालली, कारण ती पंक्चर झाली, दोन्ही टायर पंक्चर झाले, तर त्याच्यामुळे चाललो होतो आपण डायरेक्ट. चला घरी चाललो होतो आपण, जेवण वगैरे करू आणि मग थोड्या वेळाच्या डबल येऊ. मग खांडायचं झालंय, आता थोडं बेणं तोडावं लागेल वाटतंय, आणि बेणं तोडले आथरायचं आणि मग डायरेक्ट ऊस लावायचा, म्हणजे डायरेक्ट पाणी सोडायचं आणि मग ऊस लावायला सुरुवात करायची, म्हणजे दाबायला सुरुवात करायची. चला भेटू आपण आता नंतर, बाय. तर मित्रांनो आता खांडून वगैरे झालंय आणि आता आपण चाललो टार्झन घेऊन, म्हणजे आपली सायकल घेऊन चाललो होतो आपण घरी. तुम्ही म्हणत असताना ढकलून कमून चालली, कारण ती पंक्चर झाली, दोन्ही टायर पंक्चर झाले, तर त्याच्यामुळे चाललो होतो आपण डायरेक्ट. चला घरी चाललो होतो आपण, जेवण वगैरे करू आणि मग थोड्या वेळाच्या डबल येऊ. मग खांडायचं झालंय, आता थोडं बेणं तोडावं लागेल वाटतंय, आणि बेणं तोडले आथरायचं आणि मग डायरेक्ट ऊस लावायचा, म्हणजे डायरेक्ट पाणी सोडायचं आणि मग ऊस लावायला सुरुवात करायची, म्हणजे दाबायला सुरुवात करायची. चला भेटू आपण आता नंतर, बाय.